जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
दिघे ट्रेडर्सचे आमदार अमोल खताळ यांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न. संगमनेरातील गुंतवणूक क्षेत्रातील विश्वसनीय नाव असलेल्या दिघे इन्व्हेस्टमेंटचे संचालक संजय दिघे व सौ उर्मिला दिघे यांनी नवीन क्षेत्रात पदार्पण केले आहे. दिघे ट्रेडर्सच्या माध्यमातून बांधकाम क्षेत्रातील साहित्य विक्री व्यवसाय सुरू करण्यात आला असून या नूतन दिघे ट्रेडर्सचे उद्घाटन घोलेवाडी, संगमनेर रोड, कानिफनाथ मंदिर जवळ नवशीचा मळा येथे रविवारी दिनांक 29 डिसेंबर रोजी संजय दिघे यांचे वडील दामोदर पाटील दिघे व आई सौ तोल्याबाई दिघे यांच्या शुभहस्ते तसेच संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. दिघे इन्व्हेस्टमेंटच्या माध्यमातून संजय दिघे यांनी ग्राहकांचा विश्वास जपला आहे. त्यांच्या योग्य सल्ल्याने व मार्गदर्शनामुळे अनेकांचे आयुष्य सुकर झाले आहे. आता हाच सल्ला व मार्गदर्शन ते दिघे ट्रेडर्सच्या माध्यमातून आपल्या स्वप्नाचे घर बांधणाऱ्या ग्राहकांना देणार आहे. शुभारंभ प्रसंगी हरिभक्तपरायण विवेक महाराज केदार, सेवा संस्कार संस्थेचे संचालक भास्कर रामचंद्र नवले, अडकॉन कंपनीचे वरिष्ठ व्यवस्थापक विजयसिंह राठोड, नाशिक येथील डिस्ट्रीब्युटर श्रावण सिंह, कंपनीचे सेल्स मॅनेजर निशिकांत शेवाळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, नातेवाईक व मित्रपरिवार तसेच घोलेवाडी, मालदाड व तळेगाव येथील ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक राजू शेख सर यांनी केले. दिघे यांनी नवीन व्यवसायात पदार्पण केल्याने त्यांच्यावर मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. नव्याने सुरू करण्यात आलेल्या दिघे ट्रेडर्समध्ये plasticizers, super plasticizers, RMC chemicals, waterproofing chemicals, cement grinding aids, tile adhesive, wood adhesive, epoxy floorings, protective coatings, primary wall putty, structure इत्यादी साहित्य उत्तम गुणवत्ता व योग्य दरात उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यामुळे संगमनेरकरांनी या दालनाला एक वेळ अवश्य भेट द्यावी, असे आवाहन दिघे यांनी केले आहे. सलीम शेख प्रतिनिधी हुसेन पटेल.
या कार्यक्रमासाठी त्यांचंही मी सहर्ष स्वागत या निमित्ताने करतो. निमित्ताने उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी विनंतीला मान देऊन.
संजय दिघे सर, दिघे सरांविषयी सांगायचं म्हटलं तर सरांचा माझा खूप जुना तसा परिचय. माझं जे व्यवसाय, मी सायबर कॅफे करायचो कम्प्युटरचा, सर नेहमी तिथे यायचे आणि सरांची धडपड एवढी राहायची. तर मी सरांना आता तेच म्हणलो, सर, आता कोणतं तरी एखादं क्षेत्र तर सोडा.
सर आता एवढ्या व्यवसायात आले, पण हरकत नाही. सरांना पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो. सर, संगमनेरमध्ये जेवढे नवीन कॉम्प्लेक्स यापुढे होतील, प्रत्येक कॉम्प्लेक्समध्ये तुमची एक नवीन फर्म असावी अशा तुम्हाला शुभेच्छा देतो. कारण एक म्हणताना पुरुषाच्या मागे एक यशस्वी स्त्रीचा हात असतो, जसा माझ्या मागे माझ्या पत्नीचा, तिनं सुद्धा माझ्या या राजकीय याच्यामध्ये हे दिलं, तसं सरांना सरांच्या कुटुंबाचा खूप चांगला. आणि यापूर्वी सुद्धा सरांनी मला वाटतं आई वडिलांचा तळेगावला एक कार्यक्रम मध्ये झाला होता. आज सुद्धा सरांचे आई वडिलांना भेटून आनंद झाला. त्यांच्या हो हो तेच ना, तेच ना.
घेऊन गेले.
आणि त्यांच्या समोर एक त्यांचा मुलगा प्रगती करतो याचं निश्चित त्या आई वडिलांना सुद्धा सरांना जन्माला जन्म दिल्याबद्दल त्यांना सुद्धा एक अभिमान असेल. आपल्या सर पुन्हा संजय दिघे व परिवाराला खूप शुभेच्छा देतो. ताईचा वाढदिवस आहे, तिला सुद्धा वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.
नमस्कार. आज आम्ही दिघे ट्रेडर्स या नवीन फर्मचं उद्घाटन केलेलं आहे. या उद्घाटन प्रसंगी ॲडकॉन कंपनीचे सीईओ श्री विजय सिंह राठौड़ सर और श्रावण सर, नासिक से आए हैं हमारे श्रावण सर, निशिकांत सेवाड़े सर, यह सब उपस्थित रह गए हैं इधर और बहुत ही अच्छा माहौल बन गया. आम्ही जे केमिकल वापरतो तर ते केमिकल अतिशय दर्जेदार, कमी रेटमध्ये आणि लोकांना अतिशय परवडेल अशा प्रकारचे हे केमिकल वॉटरप्रूफिंग कन्स्ट्रक्शन केमिकल आहे. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे केमिकल असून अतिशय स्वस्त रेटवर एक नंबर क्वालिटी आहे. मार्केटमध्ये जे केमिकल सध्या अवेलेबल आहे त्यापेक्षा अतिशय कमी दरात आणि दर्जेदार क्वालिटी देण्याचा आमचा प्रयत्न आहे, सतत राहील. लोक सर्वसामान्यांचे जे घरं आहेत किंवा मोठ्याचे जे घरं आहेत ते अतिशय भक्कम व्हावेत, ज्याचा लाईफ 50 वर्ष आहे ते 100 वर्ष कसं होईल या दृष्टीने आमचा प्रयत्न राहील. या प्रसंगी हीच सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव निशिकांत शेवाळे. हे आमचे कंपनीचे वरिष्ठ व्यवस्थापक आहे विजय सिंग राठोड आणि दिघे सरांनी संगमनेरचं डिस्ट्रीब्युटर म्हणून अपॉइंट केलं आपण दिघे सरांना. तर ही जी कंपनी आहे अडकॉन केमिकल, ही एक अग्रगण्य कंपनी आहे कन्स्ट्रक्शन केमिकलमध्ये आणि आमच्याकडे कन्स्ट्रक्शन केमिकलसाठी फुटिंगपासून तर टॉप फ्लोअरपर्यंत जेवढे काही केमिकल लागतात ते सर्व प्रकारचे केमिकल्स आहेत. आणि दिघे सरांनी प्रण घेतलाय का संगमनेरमध्ये सगळ्यात स्वस्त आणि सगळ्यात चांगली क्वालिटी आपल्याला द्यायची आहे. त्याबद्दल आम्ही पण दिघे सरांचे खूप खूप आभारी आहोत की त्यांनी ॲडकॉन कंपनीला प्राधान्य दिलं का एक दर्जेदार उत्पादन लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.